मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपला देश हा विकसनशील देश आहे. कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की जर देशाला विकासासाठी पुढं जायचं असेल, विकास करायचा असेल, तर त्या देशामध्ये असलेलं आर्थिक संस्था जे आहे, म्हणजेच फायनान्स सेक्टर जे आहे, ते पॉवरफुल असलं पाहिजे. फायनान्स सेक्टर पॉवरफुल असल्याशिवाय देश विकास करू शकत नाही. म्हणून जर फायनान्स सेक्टरच्या काही कंपन्या चांगल्या करत असतील तर त्या कंपन्या जर आपण पोर्टफोलिओमध्ये ठेवल्या तर आपलाही पोर्टफोलिओ चांगला वाढवू शकतो. तर फायनान्स सेक्टरच्या चार कंपन्याची चर्चा आज आपण इथं करणार आहोत. तर तुम्ही बघा तुमच्या पोर्टफोलिओमध्ये कोणत्या कंपन्या आहेत आणि कोणत्या ठेवायला पाहिजेत. जर चांगला परफॉर्म करणाऱ्या कंपन्या नसतील तर त्याच्या बदल्यात तुम्ही ह्या कंपन्या घेऊ शकता. तर पहिली कंपनी आहे क्रेडिट ॲक्सिस ग्रामीण बँक. ही कंपनी काय करते? तर ही कंपनी मायक्रो फायनान्स संस्था म्हणून नोंदणी करत आहे आणि ही सदस्य म्हणून नावनोंदणी केलेल्या आणि संयुक्त दायित्व गट म्हणून संघटित झालेल्या महिलांना मायक्रो फायनान्सची सेवा प्रदान करण्यात गुंतलेली आहे. म्हणजे ही महिलांना फायनान्स करते आणि महिलांना फायनान्स केल्यामुळं हिचे पैसे बुडण्याची शक्यता ही कमी होते. पुढं बघू, हिचं मार्केट कॅप जर पाहिलं तर मार्केट कॅप आपल्याला 23,000 करोडचं पाहायला मिळतंय. 1470 प्राईस चालू आहे आणि 17चा PE पाहायला मिळतंय. ROCE 12, ROE 17.8 म्हणजे जवळपास 18 आणि फेस व्हॅल्यू 10 म्हणजे स्टॉक भविष्यामध्ये स्प्लिट होऊ शकतो. हिचे EPS बघा, EPS हे कंटिन्यू वाढलेले आहेत आणि स्टॉक चालत नाही आहे, स्टॉक खाली आहे आणि म्हणून तिचा PE median PEच्या खाली, हा मीडियन PEची डॉट डॉटची रेषा मीडियन PEची रेषा आहे, त्याच्याही खाली PE मिळत आहे. म्हणजे ही कंपनी अंडर व्हॅल्यूड आहे, गुंतवणुकी सध्या ही चांगली आहे. हिचे रेव्हेन्यू बघा, मार्च 2014पासून 146 करोड, 278, 464 वाढत वाढत 4775 करोड झालेले आहेत. 146 करोडचे रेव्हेन्यू 4775 म्हणजे 4800 करोड झालेत. म्हणजे तुम्ही स्पीड बघा, ह्याच्या अगोदर ज्या कंपन्या आपण पाहिल्या होत्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये, तुम्ही त्या कंपन्याची स्पीड बघा कशी होती आणि ह्या कंपनीची स्पीड बघा कशी आहे, कसे सेल्स ह्या कंपनीचे, रेव्हेन्यू कंपनीचे वाढलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्याचाच इफेक्ट आपल्याला प्रॉफिटमध्ये पण दिसतो. प्रॉफिट 17 करोडचे प्रॉफिट 1345 करोडपर्यंत आलेले आहेत. म्हणजे प्रॉफिट जर असे वाढत असतील तर शेअर प्राईस चालणारच आहे, किती दिवस खाली राहील.
त्यामुळं अशा कंपनीत गुंतवणूक केली तर आपला पैसा हा झपाट्याने वाढतो. इथं बघा तुम्ही, सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ किती जबरदस्त आहे. काही कंपन्याची मायनस होती, मग तो चालेल कसा? आणि मग ह्याच्यापेक्षा आपल्याला इथं स्टॉक प्राईस CAGR हे चांगले मिळणारच आहेत. 25च्या पुढं तरी इथं 5 वर्षाचे आणि 3 वर्षाचे पाहायला मिळतात, अजूनही हे वाढू शकतात. त्यामुळे ही कंपनी गुंतवणुकीस एकदम जबरदस्त कंपनी आहे. हिची प्रमोटर होल्डिंग जर बघितली तर तुम्ही इथं बघू शकता, प्रमोटर होल्डिंग 66.66 आहे, 12% FIIs आहेत आणि जवळपास 16% DI आहेत. आणि नेमकी पब्लिक ज्या कंपन्या चांगल्या आहेत त्याच्यामध्ये होल्डिंग न वाढवता पळणाऱ्या कंपन्याच्या मागं लागते आणि आपलं नुकसान करून घेते. ह्याच्यामध्ये पब्लिक बघा 5.57च आहे. चार्ट बघूया. चार्ट जर बघितला तर कंपनी सध्या सपोर्टवर आहे असं म्हणायला हरकत नाही. पुढचा तिचा सपोर्ट 1400चा असू शकतो. त्याच्या पुढं जर खाली आली तर 1300चा सपोर्ट. ह्या 3 सपोर्टमध्ये कंपनी जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गुंतवणुकीला इथून चालू करू शकता आणि जर ती खाली आली तर ह्या 3 टप्प्यामध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता. मी सांगणाऱ्या सगळ्याच कंपन्या घ्यायच्या नाही, तुम्ही ठरवा तुम्हाला ज्या आवडल्या त्या आवडलेल्या अशा चांगल्या कंपन्या 15, 20, 25 पर्यंत तुम्ही तुमचा पोर्टफोलिओ बनवा व वाट बघा. 3-4 वर्ष तुम्ही त्याच्याकडं मग त्या विकायच्या मागं नका लागू. हां, त्या कंपनीचे प्रॉफिटच आणि सेल्सच जर खराब झाले, काही घोळ झाला कंपनीमध्ये तर मग विकू शकता. पण कंपनी एकदा आपण घेतली, तिचा विश्वास असेल, कंपनीवरही विश्वास पाहिजे आणि माझ्यावरही विश्वास पाहिजे की मी जे निवड केलेली ती योग्य आहे, तरच आपल्याला यश हे मिळू शकतंय. पुढची कंपनी बघू, इक्विटास स्मॉल फायनान्स बँक. ही कंपनी काय करते तर संस्थेने 2007मध्ये मायक्रो फायनान्स विभागात आपले कार्य सुरू केलेले आहे. 2011मध्ये वाहन आणि गृहनिर्माण वित्त क्षेत्रात विविधता आणली. म्हणजे ही कंपनीसुद्धा वाहनाला कर्ज देते आणि हाऊसिंग फायनान्ससुद्धा ही करते. पुढे बघूया, हिचं मार्केट कॅप जर पाहिलं, मार्केट कॅप 11,000 करोडचा आहे, 104 करंट प्राईस चालू आहे, P 15चा आपल्याला पाहायला मिळत आहे. ROC जर पाहिला तर 8 आणि 12. आता तुम्ही म्हणाल हिचा ROC आणि ROE 15च्या खाली मिळतंय, तर ज्या बँकिंग कंपन्या असतात त्याचा ROC ROE कमी जरी असला तर तो आपण इग्नोर करायला पाहिजे. फेस व्हॅल्यू जर पाहिली तर 10ची आपल्याला पाहायला मिळते.
हिचे EPS पाहिले तर आपण EPS हे वाढलेले आपल्याला दिसतात आणि स्टॉकचा PE हा मिडियन PEच्या खाली आपल्याला पाहायला मिळते, म्हणजे ही पण अंडर व्हॅल्यूड कंपनी आहे. रेव्हेन्यू जर पाहिले तर 6 करोडचे रेव्हेन्यू 5197 करोडपर्यंत आलेले आहेत. किती जबरदस्त वाढ आपल्याला रेव्हेन्यूमध्ये दिसत आहे. आणि -13 करोडचे प्रॉफिट 781, जवळपास 800 करोडपर्यंत ह्या कंपनीनं आणलेले आहेत. तेच इथं दिसत आहे. सेल्स प्रॉफिट तुम्ही बघू शकता. त्यामुळं इथं स्टॉक प्राईस CAGR आहे आपल्याला इथं चांगले मिळू शकतात. 25च्या पुढं तर सहजच मिळतील आणि 25 जरी मिळाले तर 10 वर्षात पैसे 10 पट होतात आणि 31 मिळाले तर 10 वर्षात पैसे 100 पट होतात. तर ही कंपनी एकदम चांगली दिसते. पाहिलं तर आता ही कंपनी आपल्याला ह्या सपोर्टवर आहे असं म्हणायला हरकत नाही. 100च्या खाली आली तर 95चा सपोर्ट घेऊ शकते, त्याच्या खाली आली तर 90चा सपोर्ट ती इथं घेऊ शकते, त्याच्याही खाली आली तर 85, 5-5 रुपयावर हिला सपोर्ट आहेत असं म्हणायला हरकत नाही. ही कंपनी खरेदी करायची असेल तर ह्या सपोर्टवर तुम्ही खरेदी करू शकता. पुढची आहे होम फर्स्ट फायनान्स. ही कंपनी काय करते, ती हाऊसिंग लोन देते. तुम्ही बघू शकता, हाऊसिंग फायनान्स कंपनी आहे. आणि ह्या कंपनीचं महत्त्वाचं म्हणजे 48 तासामध्ये ही लोन सँक्शन करत असलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. मार्केट कॅप जर पाहिलं तर या कंपनीचं मार्केट कॅप 8,400 करोड आहे. 959 प्राईस चालू आहे. 29चा PE आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. ROCE ROE 10 आणि 13चे आहेत. 2 फेस व्हॅल्यू आहे. भविष्यात स्टॉक स्प्लिट होऊ शकतो. हिचे EPS continue वाढलेले आहेत आणि मेडियन PEच्या खाली आपल्याला ही कंपनी सध्या मिळत आहे. हिचे रेव्हेन्यू बघा, रेव्हेन्यू बघितले 20 करोडचे रेव्हेन्यू 1000च्या पुढे गेलेले आहेत. आणि नेट प्रॉफिट जर पाहिलं तर 3 करोडचं नेट प्रॉफिट हे आज 286 करोड झालेलं आहे. म्हणजे प्रॉफिटही ह्या कंपनीनं चांगलं वाढवलेलं आहे. त्यामुळं आपल्याला अशा कंपन्या जर भेटल्या तर ह्या आपल्याला ॲड करायला डोळे झाकून काहीच हरकत नाही. भविष्यामध्ये हे हा चांगला पैसा बनवून देऊ शकतात. हिचा चार्ट जर बघितला तर चार्ट बघा हिचा, आता ह्या सपोर्टवर आहे असं म्हणायला हरकत नाही. ती कंपनी 958 950चा सपोर्ट असू शकतो. त्याच्यानंतर जर आली तर 900चा सपोर्ट आहे, खाली आली तर मग 800चा सपोर्ट ती घेऊ शकते. 850चा पण सपोर्ट आहे तिला, म्हणजे 50-50 रुपयामध्ये ही कंपनी सपोर्ट घेऊ शकते. पुढची कंपनी बघूया, आरमान फायनान्शियल. ही company non banking finance company आहे. ही लोन देते.
Organised sector, residing rural and semi rural. त्याच्यानंतर हिच्या 170 ब्रँचेस आहेत आणि 3.73 लाख कस्टमर ह्या कंपनीचे असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. हिचं मार्केट कॅप जर पाहिलं तर 2200च करोड आहे, छोटी आहे आणि करंट प्राईस 2284 आहे. 14चा PE आहे. PE अतिशय कमी मिळत आहे ह्या कंपनीचा. ROC 18, म्हणजे मागच्या 2-3 बँकापेक्षा हिचे ROC आपल्याला थोडे चांगले दिसत आहेत. फेस व्हॅल्यू 10 आहे, भविष्यामध्ये स्प्लिट होऊ शकते. EPS बघा, EPS ह्या कंपनीचे कंटिन्यू वाढलेले आहेत आणि मिडियन PEच्या खाली आपल्याला ही कंपनी मिळत आहे. 24 करोडचे रेव्हेन्यू 628 करोडपर्यंत आलेले आहेत आणि नेट प्रॉफिट 5 करोडचं नेट प्रॉफिट 150 करोडपर्यंत, 150च्या पुढं गेलेलं आहे. इथं तुम्ही बघू शकता. सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ एकदम जबरदस्त आहे. स्टॉक प्राईस CAGR आहे तसेच मिळाले आपल्याला इथं दिसत आहेत. एवढे जर CAGR मिळत असतील तर पैसा रगड बनल्याशिवाय राहणार नाही, भरपूर बनेल पैसा. चार्ट बघा, चार्ट जर बघितला तर 2200चा सपोर्ट इथं तिनं पहिला घेतलेला आहे, त्याच्यात खाली आली तर 2000चा सपोर्ट ती घेऊ शकते. मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे. तुम्हाला अभ्यास करून ह्या कंपन्यापैकी कोणती कंपनी चांगली वाटते त्यानुसार खरेदी करायची की नाही किंवा नाही हा निर्णय तुम्ही स्वतः घ्यावा. आणि व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओ हा इतर लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांना समजेल की कोणत्या कंपन्या आपल्या पोर्टफोलिओमध्ये असायला पाहिजे. टीव्हीवर सांगायला कोणी मित्र सांगायला म्हणून आपण कंपनी घेतो आणि 10-10 वर्षे ती कंपनी चालत नाही आणि आपण टिकत नाही आणि आपला पैसा तर गुंतून पडतो, नाही तर आपण लॉसमध्ये बाहेर जातो. तर असं होऊ नये, सगळ्यांना फायदा व्हावा. मार्केटमध्ये भरपूर पैसा आहे, तो पैसा आपल्याला भविष्यात साध्या साध्या गोष्टी जर आपण केल्या तर भविष्यात तो पैसा आपल्याला मिळून आपण आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊ शकतो. तर जर तुम्हाला असं वाटत असेल की लोकांनाही हा व्हिडिओ बघावा तर तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर शेअर करा, व्हिडिओला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.